नमस्कार. बऱ्याच वेळा पालकांची ही तक्रार असते की मुलं आमचं ऐकत नाहीत, आमचं काय चुकतं? पालक गोंधळून जातात की काय बरं करावं, काही बदल करायला हवेत का? आम्ही तर त्यांच्या चांगल्यासाठीच सांगतो ना, त्यांचं भविष्य उज्ज्वल व्हावं, त्यांची प्रगती व्हावी, हीच तर आमची इच्छा असते ना. मग असा विरोध, असा प्रतिसाद का बरं मिळतोय आम्हाला मुलांकडून? म्हणूनच पालकांनो, समजावून घेऊया असं का होतं ते. जेव्हा आपण एकच गोष्ट वारंवार मुलांना सांगतो तेव्हा मुलांना वाटतं की पहिल्यांदा दुसऱ्यांदा सांगितलं तर लक्ष देण्याची गरजच नाही. मग तो तुमच्या ओरडून सांगण्याची वाट बघत बसतो. दुसरी बाब काय आहे की काही काही वेळ आपण स्वयंपाकघरात असतो, दुसऱ्या खोलीत असतो, आपण दुरून सांगतो. दुरून सांगितल्यानंतर किंवा लांबून जेव्हा आपण मुलांना सूचना देतो ना पालकांनो, त्यावेळेला मुलंही तशाच प्रकारचा प्रतिसाद देतात. त्यांनाही तुमचं बोलणं लांबून येतं, त्यामुळे तुम्हाला ओरडून बोलावं लागतं आणि मुलंही उलट प्रतिसाद ओरडूनच देतात. म्हणून शक्यतो मुलांशी आय कॉन्टॅक्ट करून किंवा नजरेशी नजर भिडवून, डोळ्यात डोळे घालून मुलांच्या मेंदूपर्यंत पोहोचण्याच्या दृष्टीने आवश्यक असंच जर आपण बोललो तर मला वाटतं की मुलांना ऐकायलाही सोपं जाईल, त्यांना समजेल आणि तुम्हाला अपेक्षित प्रतिसाद पण मिळेल. काही वेळा आपण कामं करण्यासंदर्भात मुलांना काही पर्याय देतो, तर त्याचं उत्तर कसं येतं पहा. आपण म्हणतो, तू आता रूम आवरणार आहेस की खेळून झाल्यावर? त्या मुलांना असं वाटतं की रूम आवरणं हे काही इतकं महत्त्वाचं नाही आहे. म्हणूनच पालकांना बोलण्यात स्पष्टता हवी. सूचना स्पष्ट दिल्या की नेमकं काय करायचं आहे तर मग मुलांना ऐकावंच लागतं. बहुतेक वेळा आपण सगळेच पालक मुलांच्या चुका दुरुस्त करण्यावर, त्याच्या करेक्शनवर फोकस करतो. जेव्हा तुम्ही कनेक्ट होण्याऐवजी करेक्ट करायला जाता त्यावेळेला मुलं प्रतिकार करतात, विरोध करतात. मुलांना करेक्ट करण्याआधी आपण जर तिथे उपस्थित राहिलो, आपण तिथे आहोत याचं फिलिंग जर मुलांना आपण दिलं तर तुमच्या दोघांमध्ये एक कनेक्टिव्हिटी येईल, एक जोडलं जाल तुम्ही एकमेकांशी. आणि एकदा का आपण मुलाशी जोडल्या गेलो की मग अर्थातच मुलांना करेक्ट करणं, त्यांच्या चुका दुरुस्त करणं, त्या दाखवणं, त्या पुढे होऊ नयेत म्हणून त्यांना योग्य प्रकारच्या सूचना देणं हे निश्चितपणे जास्त सकारात्मक आणि अधिक प्रभावी होऊ शकतं. आणखी थोडंसं स्वतःचंच ऑब्झर्वेशन किंवा निरीक्षण आपण करूया.
आपण आपल्या मुलांना एखादी गोष्ट अति समजावून सांगतोय का, अति स्पष्टीकरण देतोय का, ओव्हर एक्सप्लेनेशन होतंय का? होतं काय की काही काही पालकांना असं असतं की एक छोटीशी गोष्ट पण ती इतकी बारकाईने समजावत बसतात, त्याचा इतका कीस काढतात, त्याची इतकी पिसं काढतात की तुम्ही अति समजावून सांगितल्यामुळे मुलं एकतर गोंधळून पण जातात आणि मग ते चक्क दुर्लक्ष करतात. जेव्हा आपल्याला मुलांना एखादी गोष्ट कमीत कमी शब्दात पण स्पष्ट शब्दात मुलांना सांगितली तर मुलं ऐकतात आणि त्याचा एक चांगला परिणाम काय होतो की मुलं जेव्हा मोठी होतात ना त्यावेळेला संवाद करताना, आपलं म्हणणं मांडताना, आपले विचार मांडताना, आपली मतं व्यक्त करताना अचूक शब्दात, कमीत कमी शब्दात, ज्यातून स्पष्टता येईल, कुठल्याही प्रकारचा गोंधळ निर्माण होणार नाही, अशा प्रकारे मुलं देखील मोठेपणी त्यांना ज्या वेळेला प्रेझेंटेशन्स द्यायची असतात किंवा त्यांना नात्यांमध्ये जेव्हा काही गोष्टी बोलायच्या असतात त्यावेळेला मुलांच्या वागण्यामध्ये, बोलण्यामध्ये अतिशय स्पष्टता, अचूकता असते. आणि हेच खरं म्हणजे मॅच्युअर्ड होण्याचं किंवा ज्याला आपण प्रगल्भ होण्याचं लक्षण आहे असं म्हणतो. तेव्हा मुलांनी आपलं ऐकावं, किमान कानापर्यंत आणि मनापर्यंत जावं, मेंदूपर्यंत पोचावं असं वाटत असेल पालकांनो, तर आपण या गोष्टींचा नक्की विचार करायला हवा. धन्यवाद.